पावसाबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. सावधान, मान्सून पाऊस लांबणार आहे. या 12 जिल्ह्यांत उद्यापासून पाऊस कायमचा बंद. जिल्हे व गावांची नावे तुम्हाला सांगणार आहे, लगेच पहा. हवामान खात्याचा गंभीर असा इशारा आता आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणी करत असाल तर तुम्ही आता सावधान व्हायचं आहे. यापुढचे काही दिवस खास करून शेतीच्या कामांसाठी पावसाची वाट तुम्हाला पाहावी लागू शकते. अवकाळी पावसाने राज्यभरात जोरदार थैमान घातलं. मान्सूनचा मोठा ट्रेलर सर्वांना दाखवलाय, पण आता पाऊस विश्रांती घेणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये आता पाऊस कायमस्वरूपी बंद होणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये पाऊस आता खूप जास्त वाट पाहायला तुम्हाला लावणार आहे. पाऊस आता खूप दिवस सुट्टीवर जाणार असल्याचं समजतनी. अरबी समुद्रामध्ये एक विशेष वातावरणाची निर्मिती झालेली आहे. अरबी समुद्रामध्ये एक विशेष अशी गोष्ट घडलेली आहे, ज्याचा फटका महाराष्ट्रसहित 2 राज्यांना बसणार असल्याचं लक्षात येत आहे. यामध्ये सगळ्यात जास्त या 12 जिल्ह्यांची आता परिस्थिती वाईट होणार असल्याचे देखील समजलं आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून कोरडे वारे आता वाहू लागले आहेत. त्यामुळे मान्सूनच्या वाऱ्यावर एक विशेष बदल होताना घडत आहे, ज्यामुळे वरून पाऊस चक्क आता सुट्टीवर जाणार अशी धक्कादायक बातमी आता समोर येत आहे. पावसाची शक्यता आता अतिशय कमी दिसत आहे. या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने देखील यावर आता चिंता व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यांना जिल्ह्यांची यादी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे सांगितलेली आहे की अवकाळी पाऊस नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये केव्हा नक्की बंद होणार आहे. कोणते 12 जिल्हे आहेत जिथे पाऊस हा खूप दिवस बंद राहणार आहे इथून पुढे, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कंटिन्यू असाच पाऊस सुरू होणार आहे जिथे नुकसान आता वाढणार आहे. तर काही जिल्हे जे आहेत जिथे अजून पावसाचा एक थेंबही पडला नाही किंवा अतिशय कमी स्वरूपाचा पाऊस पडलाय, तर तिथे नेमकं खराब पाऊस नेमका आता इथून पुढे केव्हा तुमच्यासाठी सुरू होणार आहे, मान्सूनचा पाऊस नेमकं कधी सुरू होणार आहे, याची संपूर्ण माहिती आता तुम्हाला हवामान विभागाकडून आलेली आहे. गेल्या 50 वर्षांत सर्वात लवकर मान्सून राज्यामध्ये दाखल होता आणि ज्यामध्ये 107 वर्षांचा विक्रम यावर्षी पावसाने आता मोडलाय. पण आता फक्त ट्रेलर दाखवून आता हा मान्सून पाऊस आता डायरेक्ट इथून पुढे गायब होणार आहे. त्यातल्या त्यात आता 12 जिल्ह्यांत सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे, ज्यामध्ये पाऊस आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. अशी काही परिस्थिती वर्तवलेली आहे की संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे? शेतकरी मित्रांनो, मान्सून पावसाबद्दल धक्कादायक बातमी समोर आली आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये केव्हा पाऊस बंद होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस हा सुट्टीवर जाणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत. पहा, महाराष्ट्रात आता पाऊस तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. नेमका अवकाळी पाऊस बंद झाला की मान्सून पावसाला खरंच नेमकं उशीर होणार आहे का? कोणते ते जिल्हे आहेत नेमकं त्यामध्ये आता मान्सूनचा पाऊस लेट येणार आहे की जिथे पाऊस आता काही ठिकाणी बंद देखील होणार आहे? डायरेक्ट आता पहा, महाराष्ट्रात अवकाळी पावसाने खूप धुमाकूळ घातलाय, तुम्हाला पण माहीत आहे. आता तुम्हाला पण माहीत आहे, गेल्या 10 वर्षांमध्ये जेवढा पाऊस पडला नव्हता तेवढा अवकाळी पावसाने यावेळी धुमाकूळ घातलाय.
रस्ते असतील, शेती असतील, शहरे असतील, पाणी पाण्याखाली सुद्धा गेलेले आहेत. पण हा पाऊस आता नेमकं कधी थांबणार? मान्सूनचा पाऊस कधी व कसा सक्रिय होणार? कोणत्या जिल्ह्यात पाऊस कधी पडणार आणि नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये इथून पुढे 15 दिवस पावसाचा एकही थेंब पडणार नाही? सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आता लगेचच मिळणार आहेत. तर कारण हवामान विभागाने तातडीची सूचना सर्व शेतकऱ्यांना आता दिलेली आहे. पहा, महाराष्ट्रात मे महिन्यात इतका जोरदार पाऊस पडणं हे खूप दुर्मिळ आहे. गेल्या 107 वर्षांत हा सगळ्यात मोठा मे महिन्यातला हा अवकाळी पाऊस पडलेला आहे. यामध्ये मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी सारख्या भागात रस्त्यावर पाणी सुद्धा साचल्याचं पाहायला मिळालं, तर लातूर आणि बीडमध्ये शेत उद्ध्वस्त झाल्याचं देखील पाहायला मिळालं. पण हा पाऊस का पडतोय? तर अरबी समुद्रात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा. पण आता या पावसाला ब्रेक लागणार आहे. काय परिस्थिती निर्माण होते लक्षपूर्वक आता पाहायचं आहे. आतापर्यंत यंदा मान्सून केरळमध्ये 24 मे रोजी दाखल आणि 24 मे रोजीच केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. म्हणजे जो गेल्या 35 वर्षांतील सगळ्यात लवकर मान्सून यावर्षी आता लवकर आगमन आता झालेलं आहे. अवघ्या 24 तासांत केरळमधून जो मान्सून आहे तो आता तब्बल 24 तासांमध्ये दाखल झालाय, ज्याचा बळी ठरले मुंबई, पुणे आणि कोकणाचा काही भाग. मान्सून हा धडाका जोडला आहे, पण हा मान्सून आता विश्रांती घेतोय, त्यामुळे तुम्हाला सावधान राहायचं आहे. हवामान तज्ज्ञांनी सांगितलं आहे की हा मान्सून आता फारसा सक्रिय राहणार नाही. या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस देखील बंद होणार आहे. आता या जिल्ह्यात पाण्याचा थेंबही तुम्हाला इथून पुढे पाहायला मिळणार नाही. या 12 जिल्ह्यांत त्या 12 जिल्ह्यांची नावे एकदा जाणून घ्या. कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये मान्सूनचा पाऊस अजिबात पडणार नाही, इथून पुढे पाऊस बंद होणार आहे, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस अजिबात पडणार नाही, सुट्टीवर जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता मान्सूनचा पाऊस आता या 12 जिल्ह्यांत मान्सून आता सुट्टीवर जाणार आहे, त्यामुळे तुम्ही सावधान राहायचं आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू निवडायला सुरुवात झालेली आहे. पहा, आता कोकणात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग गेल्या तासात मुसळधार पाऊस पडलाय, तुम्हाला पण माहीत आहे आणि याच पावसाचा जोर 2 दिवस राहणार आहे. आंबोलीसारख्या ठिकाणी तर 700 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतोय. बऱ्याच ठिकाणी पूर येतोय, दरड कोसळत आहे, पूल खराब होत आहेत, रस्ते बंद होत आहेत, तसेच अनेक समस्या या अवकाळी पावसामध्ये निर्माण होत असताना दिसून येत आहेत. शेतातली माती नाल्यामध्ये जाऊन जमा झालेली आहे, अशी भयंकर परिस्थिती आता असणार आहे. आता या तारखेपेक्षा 16 दिवस आधीच मुंबईमध्ये जो आहे तर तो मान्सून आता पोहोचलेला आहे. 1950 मध्ये हे पहिल्यांदाच घडत होतं. 1950 नंतर आता हे पहिल्यांदाच अवकाळी पाऊस एवढा मोठा झाल्याचं समजत नाही. त्यामुळेच IMD जे भारतीय हवामान खाते आहे त्यांनी सर्वांना रेड अलर्ट जारी केला आहे. पण आता इथून पुढचा प्रवास जो आहे तर तो पावसाचा प्रवास तो अतिशय मंदावणार आहे. काही जिल्हे यामध्ये असे आहेत जिथे डायरेक्ट पाऊस आता बंद होणार आहे, समजलंय? त्यामुळेच जे हवामान खात आहे तर त्यांनी शेतकऱ्यांना थांबण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
आता काय झालं की या हवामान खात्याने एक कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज आता हवामान खात्याने वर्तवलाय. अरबी समुद्रात अजून एकदा कमी दाबाचा पट्टा निर्माण होतोय आणि तो कमी दाबाचा पट्टा जर निर्माण झाला तर देशातले भरपूर राज्य तसेच आपलं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील काही मोजके जिल्हे याच्या बळी ठरतील. त्या जिल्ह्यामध्ये पाऊस डायरेक्ट बंद होणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यावर याचा आता परिणाम होणार आहे? त्यातल्या त्यात अजून भर म्हणून काय झालं की पाकिस्तान आणि अफगाणिस्तान जे आपल्या भारताच्या शेजारील देश आहेत, तर ते पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून त्यांच्यामधून एक वारे व्हायला लागलेलं आहे. हे वारे नेमकं कसे आहेत, तर ते कोरडे वारे आहेत. कोरडे वारे म्हणजे काय? या वाऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाष्प नाही आहे, म्हणजे असं वारं की ज्यामध्ये पाण्याचे प्रमाण 0% आहे. मग अशा वाऱ्यामुळे काय होतं की वारे ज्यावेळेस इकडे शिरकाव करतं त्यावेळेस ते काय करतं, इकडलं पाणी तिकडे ओढून घेतं, जेणेकरून इकडली पावसाची जी परिस्थिती आहे तर ती अतिशय कुमकुवत होऊन जाते. त्यामुळे आता पाऊस जो आहे तर तो लांबणार असल्याचं समजलं जातंय. काही जिल्ह्यांना आता खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. आता काय होतं, कोकणात आला म्हणजे काय झालं की पूर्वी मान्सून होता तर तो आला होता, एवढा लवकर आला होता, म्हणजे मागच्या वेळी आला नव्हता, सगळ्यात लवकर आलाय. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय. कमी दाबाचं क्षेत्र काय आलं की परत एकदा कॉन्सन्ट्रेट झाले. कमी दाबाचा पट्टा कॉन्सन्ट्रेट झाल्यामुळे काय झालं की त्याचे एक व्यवस्थित म्हणजे एक असा आकार इतका प्रचंड प्रमाणात निर्माण झाल्याचं पाहायला मिळालंय की ज्यामुळे किनारपट्टीतील जिल्हे तर आता त्याच्या बळी ठरलेत, पण त्याचबरोबर ते अगदी राक्षसी वेगाने पुणे विभागातील काही जिल्हे जसे की पुणे असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, त्याचबरोबर इकडे नाशिकपर्यंत आता हे मान्सून काय थोडाफार धडकल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. तर याचा परिणाम इतका झाला की मराठवाड्यामध्ये देखील अतिप्रचंड पाऊस त्याला मिळाला. तर ते उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे आहेत, धुळे, जळगाव असेल, तिकडे पाऊस पाहायला मिळाला. मग आता अवकाळी पाऊस नेमकं कधीपर्यंत राहणार आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी पाऊस पडणार आहे? आता अवकाळी पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी राहणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कायमचा अवकाळी पाऊस बंद पडणार आहे ते जिल्हे शेतकरी मित्रांनो, आता राजा विश्रांती घेणार म्हणजेच पाऊस विश्रांती घेणार का नेमकं सुट्टी घेणार? अवकाळी पाऊस नेमकं कधी थांबणार आहे? नक्की मान्सूनचा पाऊस कधी सुरू होणार आहे, सक्रिय होणार? कोणत्या जिल्ह्यात पाऊस कंटिन्यू राहणार आहे? कोणत्या जिल्ह्यात पाऊस बंद होणार आहे? असे काही जिल्हे आहेत की ज्यामध्ये जिथे अजूनही पाऊस पडलेला नाही, मग त्या जिल्ह्यात नेमकं पाऊस आता कधी सुरू होणार आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान होणार आहे? आता संपूर्ण सविस्तर माहितीकडे आपण वळूया. आता पहा, अवकाळी पाऊस कधी बंद होणार आहे? तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जो पाऊस आहे तर तो येणाऱ्या 2 दिवसामध्ये अवकाळी पाऊस थांबणार असल्याचं पाहायला मिळत आहे. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आली ती म्हणजे आनंदाची बातमी याला म्हणायची ती म्हणजे याला आता तुम्हाला सांगतो, पाऊस आता 2 दिवसामध्ये अवकाळी पाऊस थांबणार आहे.
त्यानंतर पाऊस येण्यामध्ये खूप वेळ हा जाऊ शकतो. पहा, आता हवामान खात्याच्या अंदाजानुसार साधारणपणे मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत हा अवकाळी पाऊस जो आहे तर तो संपूर्णपणे पूर्ण महाराष्ट्रातून संपून जाणार आहे. मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाचा जोर कमी होईल. कोकणमध्ये महाराष्ट्रात सुद्धा अवकाळी पाऊस आता कमी होईल म्हणून सांगितले आणि अगदी म्हणजे 5 ते 6 दिवसानंतर म्हणजे 1 ते 2 ते 3 दिवसानंतर पुढचे 5 ते 6 दिवस म्हणजेच 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये हळूहळू तुरळक पाऊस पडेल. पण पूर्णतः बंद होऊन पाऊस जो आहे तर तो मान्सून नेमकं कधी सक्रिय होणार आहे? मान्सून आता ॲक्च्युअली मान्सूनचा जो पाऊस आहे तर तो कधी सक्रिय होणार, कोणत्या जिल्ह्यात पडणार आणि मान्सून सक्रिय होणार तो जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून सक्रिय होणार. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सून सक्रिय होणार आहे. त्यानंतर पुणे, कोकण असेल, पुणे असेल, सातारा असेल, यामध्ये जोरदार आणि दमदार पावसाची सुरुवात होणार आहे. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस सुरू होणार आहे तर याची ज्या जिल्ह्याची यादी सुद्धा सांगण्यात आलेली आहे. तर रत्नागिरी आहे, त्या रत्नागिरी किनारपट्टीला त्याचा जिल्हा आहे, तर रत्नागिरी त्याचबरोबर रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे. पुण्याचा जो घाट माथ्यावरला भाग आहे तर त्यावर अजून पुढचे 2 ते 3 दिवस मुसळधार पाऊस राहणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. म्हणजे तिथे काय पावसाला खंड पडणार नाही. त्यामुळे जे पुण्यात राहतात, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आहेत, तर हवामान खात्याने आता जाहीर केलंय. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद पडणार आहे? आता पहा, कोणत्या जिल्ह्यात पाऊस बंद पडेल? लातूर पाऊस बंद पडणार आहे, बीडमध्ये आता पडणार आहे पाऊस. तर मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, लातूरमध्ये बंद पडणार आहे, बीडमध्ये थोडाफार असणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये हा पाऊस बंद झालेला तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही सांगली जिल्ह्यामधून जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला पाऊस बंद झालेला आता जाणवलं देखील असेल. त्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये अजूनही पाऊस पडलेला नाही आणि नेमका पाऊस कधी सुरू होईल? तर आता काही जिल्हे असे आहेत की धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगावमध्ये असेल, तिथे अजूनही पाऊस पडला नाही किंवा फार तुरळक पाऊस पडलेला आहे. तर या जिल्ह्यामध्ये आनंदाची बातमी अशी आहे की जूनच्या पहिल्या सप्ताहामध्ये आता इथे हलक्या पावसाने सुरुवात होऊन हळूहळू मध्यम ते जोरदार पावसामध्ये त्याच रूपांतर होणार आहे आणि अगदी चांगल्या प्रमाणात तिथेही आनंदी आनंद पसरणार आहे. मग आता कोणत्या जिल्ह्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे? तर कोकणात, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पूर, दरड कोसळण्याची शक्यता आहे. आता आपण जे काय असेल ते सजग राहिलं पाहिजे. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई न करता हवामान खात्याचा सल्ला घ्यायचा आहे. हवामान खात म्हणालय की 5 जूननंतर पुन्हा एकदा आपण आढावा घेणार आहोत, पुन्हा एकदा पाहणी करणार आहोत, त्यामुळे 5 जूनपर्यंत अजिबात तुम्ही काही करू नका, असं हवामान खात्याने सांगितलं. शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घेऊन तुमच्या अनुभवी व्यक्तीकडून परत एकदा तुम्ही अंदाज घ्यायचा आहे आणि मगच पेरणी करा. कारण अजून काय अजून सांगत आहे हवामान खात, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय काय जण सांगतात की पेरणी करा, जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पेरणी करा, असं पण काय काय जण अजून सांगत आहेत. परंतु तुम्ही पेरणी करत असताना तुमचे बी बियाणे वाया जाऊ नये, व्यवस्थित उगवावे यासाठी तुम्ही शेतामध्ये पेरणी करत असताना विचारपूर्वकच.